नमस्कार मंडळी, मराठी मनोरंजन सृष्टीतील अशा काही लोकप्रिय जोड्या आहेत की ज्यांनी एकाच मालिकेमध्ये कामाला सुरुवात केली. या जोड्या मालिकेत एकत्र काम करत असताना त्यांच्यामध्ये प्रेम झालं आणि त्यांनी लग्नगाठ बांधली. तर बघूया या व्हिडिओमध्ये अशा नवरा बायकोच्या जोड्या ज्यांनी एकाच मालिकेतून कामाला सुरुवात केली आणि खऱ्या आयुष्यात ते आता नवरा बायको आहेत. यामध्ये पहिली जोडी आहे हार्दिक जोशी आणि अक्षय देवधर. ही जोडी झी मराठीवरील तुझ्यात जीव रंगला या मालिकेतून घराघरात प्रसिद्धी झोतात आली. ही मालिकेतील नवरा बायकोची जोडी खऱ्या आयुष्यात सुद्धा लग्नबंधनात अडकली. यानंतर दुसरी लोकप्रिय जोडी आहे चेतन वडनेरे आणि ऋतुजा धारप. या दोघांनी नुकतीच लग्नगाठ बांधली. फुलपाखरू या मालिकेमधनं ही जोडी घराघरात लोकप्रिय झाली होती. यानंतर स्टार प्रवाहवरील तू जीवाला गुंतवावे या मालिकेतून अभिनेता अजिंक्य ननावरे आणि अभिनेत्री शिवानी सुर्वे ही जोडी घराघरात लोकप्रिय झाली. मालिकेनंतर तब्बल सात वर्षानंतर या दोघांनी खऱ्या आयुष्यात लग्नगाठ बांधली. यानंतर पुढची जोडी आहे अभिनेता किरण गायकवाड आणि अभिनेत्री वैष्णवी कल्याणकर. झी मराठीवरील देवमाणूस दोन या लोकप्रिय मालिकेतून ही जोडी घराघरात लोकप्रिय झाली. गेल्या वर्षी या दोघांनी खऱ्या आयुष्यात लग्नगाठ बांधली. यानंतर पुढची लोकप्रिय जोडी आहे अभिनेता उमेश कामत आणि अभिनेत्री प्रिया बापट. झी मराठीवरील शुभंकरोती या मालिकेत ही जोडी एकत्र झळकली होती. खऱ्या आयुष्यात सुद्धा या जोडीने तेरा वर्षापूर्वी लग्नगाठ बांधली. यानंतर पुढची जोडी आहे अभिनेता संकेत पाठक आणि सुवर्णा श्याम. दुहेरी मालिकेतून ही जोडी प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. या मालिकेनंतर या दोघांनी लग्नगाठ बांधले. तर मंडळी, या जोड्यांच्या छोट्या पडद्यावरील लव्ह स्टोऱ्या खऱ्या आयुष्यात सुद्धा खऱ्या ठरल्या आहेत. तर या सहा जोड्यांपैकी तुमची कोणती फेवरेट जोडी आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.